हो, बिल्डरनेच, मेन बिल्डरने सगळं इथं आमचं करून ठेवलं.
बिल्डर मिश्रा
बिल्डर लोक या जाली लावले, ते जाल्या लावलं आणि आम्हाला नगरपालिकेला सांगतात, आम्हाला उठवतात.
जबरदस्ती झाली.
आम्ही पोटा कशा मराची गरीब लोक आहे, आम्ही कुठं जायचं? आम्ही मग उठवायला येतात ते पोलिसांना आणून तिथं जाल्या जबरदस्तीमध्ये लावल्या, आम्हाला वरताण केली, धक्क्याबुक्क्या आम्हाला केल्या ताई. मग आम्ही काय करणार? धंदा मच्छीचा धंदा आहे आमचा इथं. आम्ही मच्छीचा धंदा करतो इथं. आम्ही आम्ही चाळीस पन्नास वर्ष झाली आमच्या धंद्याला या. इथं कुणीच नव्हता, इथं बिल्डिंग नव्हता, दुकानं नव्हती, काहीच नव्हतं इथं. खाली आम्ही आम्ही लोक तिथं धंदा करीत होतो. आम्हाला जागा द्या, कुठं आम्हाला गाल्या द्या करून, आम्हाला इथंच द्या चौकामध्ये गाल्या करून, आम्ही आम्हाला मंजूर करा तुम्ही.
मी आम्हाला चाळीस पन्नास वर्ष झाले इथं धंदा करतो, पण जशी ही बिल्डिंग झाली, मिश्रा मिश्रा आहे बिल्डर, त्यांनी सगळं लोकांना, पोलिसाला, म्युन्सिपाल्टीला, कुठं कुठं त्याची ताकद आहे तिकडं त्यांनी पैसे दाबून हे बिल्डिंग ये काय याला बोलतात, हे गिरी बसवली. मग आता आम्हाला काय बोलतात, तुम्ही इथं बसायचं नाही, तुमची काय सातबाराची सातबारा काढलाय का, असं तसं बोलतात. आता आम्ही चाळीस वर्ष झाले इथं धंदा करतो, आम्ही पोटं कुठं भरायची? आमचा धंदा पोट याच्यावरच आहे. मागणी काय, आम्हाला प्रोटेक्शन करा, आम्हाला कुठं तरी जागा द्या, नाही तर इथं इथनं इथं धंदा लावला तिथनं म्युन्सिपाल्टी येऊन उठवतील. आम्हाला जागा द्या, आम्ही लिखी पाहिजे, आम्हाला जागा दिली तर लिखी पाहिजे.
काय बघा, आम्हाला चाळीस वर्ष झाली या जागेत धंदा करताना. आम्ही लोक चाळीस वर्षापूर्वी तिथेही बिल्डिंग होती, जी बिल्डरनी बांधली आहे तिथेही बिल्डिंग होती, तेव्हा आम्हाला काहीच त्रास नव्हता. जशी ही बिल्डिंग झाली तिथपासून आम्हाला लोकांना त्रास आहे. आता ते सांगतात पब्लिकची अडचण आहे, पब्लिक सांगतो, पब्लिक कोण आहे तिची? इतके चाळीस वर्ष झाली तेव्हा पब्लिक नव्हती, आता पब्लिक आली.
इथं आम्ही जेव्हा आलो साडे अकराला तेव्हा नगरपालिकेवाले आणि नगरपालिकेचे जे बॉडीगार्ड असतात त्यांचे संगट ते ह्यांना धक्का मारून काढत होते, ह्यांना इथे ग्रिल मारायची होती. तर आम्ही विचारलं त्यांना, बाबा कशामुळे ग्रिल मारता तुम्ही इथं, काय कु- कुणाच्या आदेशाने मारता, नगरपालिकेचे तुम्हाला परमिशन आहे का, का तुमच्याकडे वर्क ऑर्डर आहे का? त्यांच्याकडे काही नव्हती दाखवायला. तर आम्ही म्हणजे तुम्ही मारू शकत नाही तुम्ही इथं, जोपर्यंत तुम्ही वर्क ऑर्डर आणा तेव्हा तुम्ही काम करा, आम्ही म- तुम्हाला सहकार्य करतो ना मारायला. तुम्ही अगर अंबरनाथ शहराचा विकास करताय तर विकासाला आमचा साथ आहे, पण तुम्ही अगर लोकांच्या पोटावर पाय देऊन विकास करता तर ते चुकीचं आहे. तुम्हाला अगर लिगल परमिशन आहे नगरपालिकेची, तुम्हाला वर्क ऑर्डर तर तुम्ही मारा, तेव्हा तसं काय आमच्याकडे नाही आहे. सर्व मिश्राचं नाव घेतलं, मिश्रा बिल्डर आहे, त्यांनी सगळ्या या लोकांना नगरपालिकेला पैसा देऊन या लोकांना जबरदस्ती पाठवलेलं आहे. ग्रिल मारायचं त्याची बिल्डिंगला म्हणजे मा चांगलं चांगलं दिसण्यासाठी याच्यासाठी ग्रिल मारून घेतले मच्छीवाल्याला अटकावण्यासाठी, मच्छीचा वास त्यांच्या गिऱ्हाईकाला जाऊ नये म्हणून, आणि येणाऱ्या जाणाऱ्या पब्लिकला त्याच्या जो हॉटेल त्यांनी चालू केलेलं आहे इथं लॉजिंग बोर्डिंग, त्यासाठी कोणी म्हणजे पार्किंगला जागा असावे त्याच्यासाठी लोकांना काढायचा त्याचा प्रयत्न आहे. आज तीन महिन्यापासून चालू आहे त्यांचा प्रयत्न. आता यांना जागा देण्यात यावे, नाही तर आहे तिथं मागं सरकून बसण्यात बस.